आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आफ्रिकन देश मलावी येथे झालेल्या विमान अपघातात मलावीचे उपराष्ट्रपती सॉलोस चिलिमा आणि अन्य 9 जणांचा मृत्यू झाला आहे. अध्यक्ष लाझारस चक्वेरा यांनी ही माहिती दिली. उपराष्ट्रपतींसह 10 जणांना घेऊन जाणारे हे लष्करी विमान सोमवारी खराब हवामानामुळे कोसळले. त्यानंतर शोध मोहीम हाती घेण्यात आली होती. केंद्राकडून राज्यांना जून महिन्यासाठी संकलित करांपैकी 1,39,000 कोटी रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली असून याचा उपयोग विकास कामांना गती देण्यासाठी आणि भांडवली खर्चांसाठी होईल, असं अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. 2024-25साठीच्या अंतरिम अर्थसंकल्पात संकलित करांपैकी राज्यांना 22,20,000 कोटी रुपये वितरित करण्याचा प्रस्ताव आहे. जून 2024साठीच्या नियमित रकमेबरोबर आणखी एक हप्ता वितरित केला जाईल, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं अमेरिकेनं प्रस्तावित इस्रायल गाझा युद्धबंदी योजनेला मंजुरी दिली असून यात संपूर्ण युद्धविराम, हमासच्या ताब्यात असलेल्या ओलिसांची सुटका, मृतदेह परत करणे आणि पॅलेस्टिनी कैद्यांची देवाणघेवाण या अटींचा समावेश आहे. अमेरिकेसह सुरक्षा परिषदेच्या 15 सदस्यांपैकी 14 सदस्यांनी ठरावाच्या बाजूनं मतदान केलं. रशिया अलिप्त राहिला तर इस्रायलनं आणि हमासनं हा ठराव मान्य करावा, असं आवाहन करण्यात येत आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री आणि डीएमके अध्यक्ष एम. के. स्टॅलिन यांनी थुथुकुडी मतदारसंघातील खासदार कनिमोझी यांना दोन्ही सभागृहात पक्षाच्या संसदीय पक्षाचे नेते म्हणून घोषित केले. टी. आर. बालू यांना लोकसभेत पक्षाचे नेते आणि तिरुची शिव यांना राज्यसभेत पक्षाचे नेते घोषित करण्यात आलं आहे. डीएमकेचे खासदार दयानिधी मारन यांना लोकसभेचे उपनेते तर खासदार एम. शण्मुगम यांना राज्यसभेचे उपनेते म्हणून घोषित करण्यात आलं आहे. खासदार ए. राजा हे लोकसभेत डीएमकेचे व्हीप असतील तर खासदार पी. विल्सन हे राज्यसभेत पक्षाचे व्हीप असतील. टीडीपी प्रमुख एन. चंद्राबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेश विधानसभेत एनडीएचे नेते म्हणून निवड करण्यात आली. विजयवाडा इथं झालेल्या तेलुगू देसम पक्ष, जनसेना आणि भाजपच्या आमदारांच्या बैठकीत नायडू यांची एकमताने निवड करण्यात आली. एनडीएनं आंध्र प्रदेशमध्ये विधानसभेच्या 164 जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. तर जनता सेना पक्षाच्या आमदारांनी आज पक्षाची प्रमुख पवन कल्याण यांची आंध्र प्रदेश विधानसभेतील सभागृह नेते म्हणून निवड केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.